तळेगाव दाभाडे नगरपरिषद निवडणूक उमेदवारांची पहिली यादी भाजपा, जनसेवा विकास समिती, आरपीआयच्या युतीमार्फत जाहीर झाली आहे. 14 उमेदवारांची यादी जाहीर केली असून त्यात भाजपाचे 10, जनसेवा विकास समितीचे 3 आणि आरपीआयच्या एका महिलेला उमेदवारी देण्यात आली आहे. माजी नगराध्यक्षा सुलोचना आवारे, ज्येष्ठ नगरसेवक सुशील सैंदाने, विरोधी पक्षनेते सुनील शेळके या विद्यमान नगरसेवकांना संधी देण्यात आली आहे. भाजपाचे शहराध्यक्ष संतोष दाभाडे यांना प्रभाग 10 ब मधून उमेदवारी देण्यात आली. पहिल्या यादीतील 14 जणांमध्ये 7 महिलांचा समावेश आहे. माजी नगराध्यक्ष रवींद्र दाभाडे यांच्या पत्नी विभावरी दाभाडे, कल्पना सुरेश भोपळे, नीता अशोक काळोखे, काजल प्रदीप गटे या चौघींना भाजपातर्फे, जनसेवा विकास समितीतर्फे सुलोचना आवारे, हेमलता खळदे यांना तर आरपीआयच्या अनिता पवार यांना संधी देण्यात आली आहे.